तर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आहे, नाशिकमध्ये जिंदाल कंपनीतील आग नियंत्रणाबाहेर आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. गॅस टाकी वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धुराचे मोठे लोट, अक्षरशः काळे कुट्ट लोट हे आकाशात दिसत आहेत आपल्याला. ही आग आता नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. जिंदाल कंपनीमधली ही आग आहे आणि ती आता नियंत्रणाबाहेर गेली आहे. ही आग विझवण्याचे सतत प्रयत्न सुरू आहेत. ही आग विझवत असतानाच गॅस टाकी त्या भागात आहे ती वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, काय अपडेट्स आहेत?
खरं तर मंगळवारी रात्री ही आग लागलेली होती. आगीचा आज तिसरा दिवस आहे, मात्र अद्यापही आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये. एनडीआरएफच्या टीमला देखील आता पाचारण करण्यात आलेलं आहे आणि एनडीआरएफची टीम देखील आता आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न एनडीआरएफच्या टीमकडून सुरू आहेत. महत्वाची बाब म्हणजे कंपनीच्या परिसरामध्ये गॅसची एक मोठी टाकी आहे, प्लांट, तर प्लांटला कुठलाही धोका होऊ नये यासाठी अग्निशमन दलाकडून सातत्याने पाणी आणि फोमचा मारा त्या सगळ्या परिसरामध्ये केला जातोय. कारण त्या टाकीचा जर स्फोट झाला तर आजूबाजूचा जवळपास दहा ते पंधरा किलोमीटरचा परिसर त्या सगळ्या स्फोटामध्ये त्या उद्ध्वस्त होऊ शकतो अशा पद्धतीची भीती व्यक्त केली जाते आणि त्यामुळे त्या गॅस टाकीचा स्फोट होऊ नये यासाठी आता अग्निशमन दल असेल, एनडीआरएफची टीम असेल, त्यांच्याकडून आता शर्थीचे प्रयत्न केले जातात. आग अजूनही नियंत्रणात आलेली नाही आणि त्यामुळे खरं तर हा मोठा धोका जो आहे तो टाळण्याचा प्रयत्न आता सध्या केला जातोय.
ठीक ठीक, धन्यवाद अभिजित संपूर्ण माहितीसाठी. तर तीन दिवसांपासून ही आग धुमसते आणि या परिसरातल्या गॅस टाकीला वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
हां, तर बरोबर आहे.
काय प्रयत्न केले जाते आणि जर ते फुटले तर काय धोका निर्माण होतो?
तर कंपनीच्या बाजूला आपल्या इथे एक टँक आहे, त्या टँकला आम्ही कंटिन्यू कुलिंग करण्याचं काम करतोय. कुलिंग करण्याचं काम असं की त्याला कंपनीला लागून आहे आणि कंपनीला लागून असल्यामुळे त्याला टेम्परेचर न मिळू देणे, बाहेरून जर त्याला टेम्परेचर मिळणे तर एक विपरीत घटना घडू शकते. तर तेवढा आम्ही त्याचा प्रयत्न करतोय. दोन आमच्या वॉटर टेंडर आणि फोम टेंडर, त्याच्यासोबत फोम ठेवलेला आहे की ते कंटिन्यू त्याला कुलिंग करताय की त्याला टेम्परेचर न मिळावं तेवढी आम्ही सेफ्टी करू. आणि कारण ती टँक जर बस झाले तर पूर्ण एरिया हा कव्हर करणार आहे.
किती परिसर तो?
कव्हर म्हणजे घोटीपर्यंत जाऊन ते एक दहा पंधरा किलोमीटरचा कव्हर एरिया पर्यंत धोका.
पंधरा धोका निर्माण होतो.